नमस्कार, आपण ऐकत आहात श्री गणेश पुराणातून श्री गणेशाच्या अद्भुत कथा. कथा 26. दक्षाचा राज्याभिषेक. नंतर योग्य व शुभ दिवस पाहून नगरातील सर्व महत्त्वाचे लोक जमले. नंतर सुलभा राणीने महान नावाच्या हत्तीच्या सोंडेत एक रत्नमाला दिली आणि जो कोणी या सिंहासनावर बसण्यास योग्य असेल त्याच्या गळ्यात ही माळ घाल अशी त्याची प्रार्थना केली. तो हत्ती इकडे तिकडे हिंडला, पण त्याने कोणाच्याच गळ्यात माळ घातली नाही. प्रत्येक पुरुषाला वाटत होते, हा आपल्याच गळ्यात माळा घालील. काही आया आपल्या मुलाच्या गळ्यात हत्ती माळा घालतील म्हणून त्यांना तेथे घेऊन रस्त्यात उभ्या होत्या. पण शहरात फिरून हत्तीने कोणाच्याच गळ्यात माळा घातली नाही. पुढे हत्ती माळा घेऊन नगराबाहेर पडला. लोक त्याच्या मागोमाग गेले. मध्ये कोठेही न थांबता हत्ती सरळ ज्या मंदिरात दक्ष गजाननाची आराधना करीत होता त्या मंदिरात आला. आता विनायकापुढे दक्ष बसला होता. हत्तीने सरळ पुढे जाऊन त्याच्या गळ्यात माळ घातली. हत्तीने वरलेला दक्ष सर्व प्रजेला मान्य आहे की नाही याचा प्रधानांनी प्रथम शोध घेतला. नंतर प्रधानांनी दक्षास राजवाड्यात आणून मोठ्या थाटाने त्याला राज्याभिषेक केला. नंतर दक्षानेही आपल्या आईला व मुद्गल ऋषींना नगरात आणविले व त्यांची पूजा करून त्यांचा सत्कार केला. मुद्गलांना पुष्कळ रत्ने व गावे दिली. ब्राह्मणांना पुष्कळ दान दिले. काही दिवसांनी ही हकीकत दक्षाच्या पित्याला, कर्नाटकातील वल्लभ राजाला समजली व तो आनंदाने आपल्या मुलाला भेटायला आला. त्याचप्रमाणे वीरसेना नावाचा एक राजा होता. त्याला गजाननाने स्वप्नात दृष्टांत दिला. तेव्हा त्याने आपली मुलगी दक्षाला दिली. पुढे दक्षाला पुत्र झाला. त्याचे नाव बृहद्भानू असे ठेवले. हलाधराचा पुत्र सुथील, त्याचा पद्माकर आणि पद्माकराचा पुत्र रिपुमर्दन, रिपुमर्दनाचा पुत्र चित्रसेन. हे भीमराजा, त्या चित्रसेनाचा तू पुत्र आहेस.
कथा 26 समाप्त. श्री गणेशाय नमः.